नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. ओके, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. ओके, सो आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत, ओके, त्या आपण एक एक करून बघून घेऊयात. आता पहिली अपडेट काय आले आहे? ओके, सो बेसिकली ही आहे राजकारणावर आधारित मोठी हालचाल. ओके, सो महाराष्ट्राच्या राजकारणात आजची मोठी चर्चा रंगली आहे, कारण की राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाची भेट पार पडली आहे. ही भेट बेसिकली त्यांच्या युतीनंतरची पहिली मोठी भेट मानली जात आहे आणि राजकीय वर्तुळात आत आता नवीन समीकरणांची चर्चा आता सुरू झाली आहे. ओके, आणि या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे काय बदल होणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ओके, आणि दुसरी अपडेट म्हणजे ही थोडीशी वाईट आहे. ओके, सो बेसिकली पुण्यात एक धक्कादायक गुन्हा झाला आहे. पुण्यात एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे की एका महिलेची हत्या करून तिचा मृतदेह दगडाच्या खाणीत टाकल्याची माहिती समोर आली आहे आणि पोलिसांनी तपास सध्या सुरू केला असून सहा जणांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे आणि या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण सध्या निर्माण झालेले आहे. ओके, आता तिसरी अपडेट म्हणजे अमरावतीमध्ये भीषण अपघात झाला आहे. ओके, सो बेसिकली बस आणि ऑटोरिक्षा यांच्यात झालेल्या धडकेत पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही खूप वाईट बातमी आहे. तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ओके, सो ही घटना अत्यंत वेदनादायक असून प्रशासनाकडून मदत कार्य सध्या सुरू आहे. आणि नंतरची जर अपडेट सांगायची झाली तर नांदेडमधली थोडीशी अनोखा विवाह थोडासा झाला आहे तिथे. नांदेडमध्ये बेसिकली एका ब्याऐंशी वर्षीय सेवानिवृत्त शिक्षकांनी व्यव विवाह केला आहे. ओके, सो त्यांना तब्बल किती बावीस नातवंडे आहेत, तरीसुद्धा त्यांनी विवाह केला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे समाजात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत आणि ही बातमी सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. ओके, आणि आज महत्त्वाची सरकारी घोषणा झाली आहे. सो बेसिकली आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे आणि राज्यात ठिकठिकाणी उत्साहात शिवजयंती साजरी होत आहे. ओके, सो तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या चॅनलवर रोज आता महत्त्वाच्या अपडेट्स मी न्यूज अपडेट्स झाल्या, सरकारी योजना झाल्या, त्या अपलोड करत असतो. त्यामुळं माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Okay, thank you.